सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नरकरांचा आवाज SCN News ही वृत्तवाहिनी नेहमी सामाजिक बांधिलकीतून वृत्त प्रसारित करीत असते. त्यात प्रशासनाच्या होत असलेल्या चुका या त्यांच्या निदर्शनात आणून देणे हा एकमेव हेतू आमचा असतो. त्यातूनच कुणाचेही नुकसान व्हावे, कुणाला वैयक्तिक त्रास व्हावा हा आमचा हेतू मुळीच नसतो. मात्र त्यातून विविध समस्या उग्र होण्याआधी त्यावर वेळीच उपाययोजना होऊन त्यावर कायमस्वरूपी तोडगा निघून त्या विषयावर पडदा पडावा हा खरा हेतू आमचा असतो. तसे न झाल्यास वारंवार त्या विषयावर वृत्त प्रसारित करावे लागते. आता तुम्हीच पहा, गेल्या काही दिवसापूर्वी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजने शहरातील सर्वच भागात वाढत असलेले अनधिकृत अतिक्रमणबाबत समस्या किती भयानक वाढली आहे, अतिक्रमणधारकांनी ठिकठिकाणी उभी केलेले शेड अथवा बांधकाम ही समस्या नगरपरिषद प्रशासनापुढे ठेवूनही त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई सिन्नर नगरपरिषद प्रशासनाकडून करण्यात न आल्याने आता सणासुदीत शहरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. मुख्य बाजारपेठेत मालवाहतूक गाड्यांना भरदिवसा गर्दीच्या वेळी प्रवेश मिळत असल्याने सणासुदीच्या खरेदीला बाहेर पडणाऱ्या नागरिक व ग्राहकांना वाहतूक कोंडी व मानवनिर्मित गर्दीला सामोरे जावे लागत आहे. त्यावर सिन्नर नगर परिषद व सिन्नरचे पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचे पाऊल उचलून नागरिकांना सहकार्य करीत नसल्याचे दिसत आहे. त्यात सिन्नर पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार सिन्नर नगर परिषदेच्या मागणीनुसारच पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती करता येत असल्याचे सांगण्यात येते. मग नक्की घोडे अडले कुठे हे मात्र कुणाला कळत नाही. आता त्यात नवीन समस्येने डोकेवर काढले असून सिन्नरच्या असंख्य अतिक्रमणधारकांवर कुठलीही कारवाई न झाल्याने असंख्य अतिक्रमणधारकांची हिंमत इतकी वाढली आहे की सिन्नर नगर परिषद प्रशासनाकडून तयार करण्यात आलेल्या ठिकठिकाणच्या सार्वजनिक शौचालय देखील काही अतिक्रमणधारकांनी बंद पाडले. नाशिक वेस बाहेरील सार्वजनिक मुतारी गाळे बांधण्यासाठी नगर परिषदेने पाडली, मात्र गाळे झालेच नाही. म्हणून नागरिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपातील मुतारी ठेवण्यात आल्या. मात्र या मुतारीला परिसरातील अतिक्रमणधारकांनी तोडून मोडून सरस्वती नदीपात्रात फेकून दिले.
तरी देखील संबंधितांवर कुठलीही कारवाई नाही. त्याप्रमाणे श्री भैरवनाथ मंदिरासमोरील सार्वजनिक शौचालय बाजूला असणाऱ्या अतिक्रमणधारकांनी भिंती पाडून बंद केले, त्यावर देखील कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. मंदिरासमोरील पुलाच्या गाळ्यांच्या शेजारी महिला व पुरुष यांच्यासाठी बांधण्यात आलेल्या मुतारीचे देखील अवस्था इतकी भयान करण्यात आली आहे की त्यात प्रवेश करणे देखील मुश्किल आहे. असे असताना नागरिक व महिलांनी अशा प्रसंगी जावे कुठे हा प्रश्न निर्माण होत आहे. महिलांची तर मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे. स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नरची संकल्पना मांडणाऱ्या सिन्नर नगर परिषद सत्ताधारी व प्रशासनाची हीच स्वच्छ सिन्नरची संकल्पना असावी. म्हणूनच नागरिकांच्या वारंवार केल्या जाणाऱ्या मागणीकडे दुर्लक्ष करून सार्वजनिक मालमत्तेची इतक्या मोठ्या प्रमाणावर नुकसान करणाऱ्या अनधिकृत अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांचा प्रशासनाला पुळका का, हा सवाल आता उपस्थित होत आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा, पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.